तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या अं, मातोश्री म्हणजेच आमच्या मम्मी आणि त्याची तिची सून, मधवी सून म्हणजे आमच्या मोठ्या भावाची बायको, ह्या दोघींनी मिळून मेसचा व्यवसाय चालू केला आहे. आणि एका डब्यापासून हा व्यवसाय चालू केला होता. आज जवळजवळ पंचवीस ते तीस डब्यापर्यंत येऊन हा व्यवसाय थांबलेला आहे. आणि मेस असल्यामुळं मेसचे तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. मेस आवडली तर लावा, नाही तर नका लावू. पहिली गोष्ट, माझ्या मम्मीच्या हातात अक्षरशः अन्नपूर्णा आहे. तिच्या ती कसली बी भाजी केली तरी ती चांगलीच लागती. उत्तम प्रकारच्या भाज्या आहेत. तुम्हाला सांगतो, इकडे बघा, वांग्याची भाजी एकदम घ- घरगुती, वरण आहे, भात आहे. आणि ज्यांना ज्यांना शनिवार असतो किंवा उपवास असतो, तर उपवासासाठी शाबू वगैरे ह्या गोष्टी सगळ्या मम्मीने केलेल्या आहेत. इकडे बघू शकता, हे चिप्स आहेत. आणि इतकं क्वालिटीचं जेवण आहे की मी आता इतकं खाल्लंय कामाच्या बाहेर, तुम्हाला काय सांगावं आता, फुल झालं एकदम. आणि जर तुम्हाला जर कोणाला मेस लावायची असेल घरगुती, मम्मी कितीला डबा आहे?
हम्म. एक टाइमचा सतराशे रुपयाला आणि दोन टाइमचा चौदाशे रुपयाला.
हां,
ते चार पोळ्या आहेत आणि दोन भाज्या आहेत, त्याला वरण येईल, भात येईल, भाकरी,
आणि अं, इतकं स्वस्त कमवून के- ठेवलाय.
गाजर. बस झालं आपल्याला. जेवढे दहा रुपये आपल्याला पोटाला मिळले, आपली हजेरी निघली, बस झाली. आम्हाला जास्त वा- क- कमवायची अपेक्षा नाही.
सतराशे रुपयाला एक टाइम आणि दोन टाइम
एक टाइम चौदाशे चौतीसशे रुपयाला.
चौतीसशे रुपयाला.
हा
बरं, आणि जर एखादं लयच गरीब असलं तर माणूस त्याला काय करायचं?
हा. मग आता त्याला नाहीच म्हणल्याच्या नंतर काय, त्याला देऊ तीन हजाराने, बत्तीसशेने.
आणि समजा माझ्यासारखं असलं तर?
तुमच्यासारख्या तुम्हाला काय फाशी आली? तुम्ही तर रोज अं, लखोपती. तुम्ही ते तडका हॉटेलला आणि कुठं अं, कनायाला आणि कुठं अं, कसण्याला जातात. आणि इथं गरीब माणसाची तर भाजी भाकर खायला कशाला येतात रे बाबा तुम्ही?
नाही नाही नाही, आता यावं लागेल ना.
हा
कवर तडक्याला आणि कुठं केला कुठं खायचंय.
हा मग ही वांग्याची भाजी आहे, ही वरण आहे, ही खार आहे, हो का, ही पोहे इथं.
लोणचं म्हणजे एकदम घरगुती, जे आम्ही खातो जे आम्ही खातो तेच आम्ही गिरायकाला देतो.
हा, सगळं सगळं जे आम हा
हे आमचं काय म्हणतात ते ब्रीदवाक्य आहे.
हा हा
जे आम्ही खाणार तेच गिरायकाला देणार.
बस.
त्या हिशोबाने ही मेस चालू केलेली आहे.
हा.
आणि ह्याच्यातून आम्हाला काही पैसे कमवायचे नाहीत, पण थोडंफार आमचंही भागलं पाहिजे आणि लोकांचंही पोट भरलं पाहिजे. आणि अं, हे हा जो व्यवसाय आहे, मेसचा झाला, अं, हॉटेलचा झाला, तर सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की लोकांचं मन भरलं पाहिजे आणि पोट भरलं पाहिजे. जर ह्या दोन गोष्टी भ- जर भरल्या तर माणूस आशीर्वाद चांगला देतो आणि आपली भरभराटी नक्कीच होती. तर जर कुणाला मेस पाहिजे असेल तर नव्वद बावीस त्रेपन्न तेहतीस त्रेपन्न या क्रमांकावर तुम्ही फोन करा आणि तुमचा डब्बा तुम्हाला पोस्ट होईल, घरपोच.
पोच तर होईल.
विशेषतः नेकनूर आणि नेकनूर परिसरामध्येच हा सध्या चालू आहे. बाहेर आणखीन अं, आम्ही काही चालू केलं नाही, पण लवकरच जर हे यशस्वी झालंच तर आम्ही बीडला एक मस्तपैकी छानसं हॉटेल टाकणार आहेत, हॉटेल आईसाहेब नावाने. आणि मग तीच चव तुम्हाला बीडला किंवा इतर वेगवेगळ्या ठिकाणी अं, खायला मिळणार आहे. चला, धन्यवाद. माझा खायचा टाइम झालाय.